ही गोष्ट आहे पुण्यात चाळीस वर्षांपूर्वी झालेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या एका भव्य शिबिराची. तळजाईच्या विस्तीर्ण पठारावर तब्बल पस्तीस हजार संघ स्वयंसेवकांच्या उपस्थितीत झालेल्या या शिबिरानं अवघ्या महाराष्ट्राला मंत्र दिला, हिंदू सारा एक. तळजाईच्या पठारावरील दोनशे एकर जागेत संघाचं हे प्रांतिक शिबिर उभारण्यात आलं होतं. शेकडो स्वयंसेवकांची फौज या शिबिराच्या उभारणीसाठी दोन महिने अक्षरशः राबत होती. शिबिराचे दिवस होते चौदा, पंधरा आणि सोळा जानेवारी एकोणीसशे त्र्याऐंशी. महाराष्ट्रातील बावीसशे चाळीस गावांमधून पस्तीस हजार स्वयंसेवक या शिबिराला आले होते. त्यात कर्मचारी होते, नोकरदार होते, व्यावसायिक होते, व्यापारी होते, उद्योजक होते, राजकारणी होते, तसंच समाजकारणीही होते, कामगार होते, शेतकरी होते, विद्यार्थी देखील होते. या साऱ्यांच्या उपस्थितीचा हाच संदेश होता की हिंदू सारा एक. शिबिराला आलेल्या स्वयंसेवकांच्या निवासासाठी छत्तीस स्वयंपूर्ण नगरं उभारण्यात आली होती. शिवधनुष्याच्या आकाराचं भव्य प्रवेशद्वार, पृथ्वीच्या आकाराचं आणि त्यावर शेषशाही नागाच्या फण्यानं छत्र धरलेलं दोन मजली भव्य व्यासपीठ, पृथ्वीवरील भरतभूमी ही या शिबिराची आणखीन काही आकर्षणं ठरली. बावीस हजार चौरस फूट जागेत चारशे चित्रांचं संघ दर्शन हे प्रदर्शनही इथे सजलं होतं. तीन दिवसात तीन लाख लोकांनी हे संघ दर्शन प्रदर्शन पाहिलं आणि गौरवलंही. शिबिराला आलेल्या सर्वांनी संक्रांतीच्या दिवशी गुळाच्या पोळ्यांचा आस्वाद घेतला. या लाखो गुळाच्या पोळ्या पुणेकर माता भगिनींनी मोठ्या प्रेमानं दिलेल्या होत्या. पुण्यातील एकही पेठ, एकही भाग किंवा एकही वस्ती अशी नव्हती की जिथून गुळाच्या पोळ्या आल्या नाहीत. या गुळाच्या पोळ्यांचा गोडवा आणि प्रेम अनुभवताना प्रचिती येत होती ती ही की हिंदू सारा एक. शिबिराच्या तिसऱ्या दिवशी पुण्यात निघालेलं पथसंचलन अभूतपूर्व असं होतं. या संचलनाचं उत्स्फूर्त आणि जंगी स्वागत समाजानं जागोजागी केलं. या स्वागतात कोणीच मागे नव्हतं. या दृश्यानं प्रत्येकाच्या मनात विश्वास निर्माण होत होता की हिंदू सारा एक.
तत्कालीन परमपूजनीय सरसंघचालक माननीय बाळासाहेब देवरस आणि संघाचे अनेक केंद्रीय पदाधिकारी शिबिरात तीनही दिवस उपस्थित होते. प्रख्यात साहित्यिक स्वामीकार रणजित देसाई मकर संक्रमण उत्सवाचे अध्यक्ष होते. साहित्यिक गोनी दांडेकर, शंकरराव खरात, शिवाजीराव सावंत, शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे, स्वाध्याय परिवाराचे पांडुरंग शास्त्री आठवले, उद्योगपती मुकुंदराव किर्लोस्कर, पत्रकार श्री ग माजगावकर अशी दीड ते दोन हजार नामवंत ख्यातकीर्त मंडळी या शिबिरात उपस्थित होती. या शिबिरातील भाषणांचा, चर्चांचा आशयही हाच होता की आपण सारे एक आहोत, हा समाज एक आहे, अर्थात हिंदू सारा एक. संघाचे तत्कालीन माननीय प्रांत संघचालक ब ना भिडे, संघ प्रचारक तात्याराव बापट, प्रसिद्ध स्थापत्य विशारद शरदभाऊ साठे, भानुदास किराड, वासुकाका भिडे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांच्या अपार परिश्रमानं हे शिबिर उभं राहिलं होतं. हिंदू सारा एक या गीताचे शब्द होते डॉक्टर अरविंद लेले यांचे, संगीतकार होते राम कदम आणि विख्यात गायक सुधीरजी फडके यांनी ते गायलं होतं. लाखोंच्या संख्येनं शिबिर पाहण्यासाठी आलेल्या नागरिकांनी संघशक्तीचं विराट दर्शन या निमित्तानं घेतलं. संघाचं हे शिबिर समाजाच्या अलोट प्रतिसादामुळे साऱ्या समाजाचंच होऊन गेलं. महानगरांमधून, शहरांमधून, जिल्ह्या जिल्ह्यातून, खेड्यापाड्यातून, वस्त्यांमधून, अगदी वनवासी भागातूनही संघ स्वयंसेवक शिबिराला आले होते. इथे कोणताही जातीभेद नव्हता, उच्च नीचता नव्हती. सारेजण एकत्र राहत होते, एकाच पंक्तीत जेवत होते आणि त्यातून मिळत होती हिंदू सारा एक ही विलक्षण अनुभूती. तळजाई शिबिरानंतर हिंदू सारा एक हा घोष महाराष्ट्रात दुमदुमत राहिला. हिंदुत्व जागरणाचं जे युग पुढे एकोणीसशे नव्वदच्या दशकात अवतरलं त्याचीच तर ही पहाट होती. हिंदू समाज समरस आहे, एकरस आहे, एकात्म आहे, याचा सांगावा देणारं हे शिबिर.
लक्ष मनांचे एकच स्पंदन, लक्ष मनांचे एकच स्पंदन, हिंदू सारा एक, हिंदू सारा एक, हिंदू सारा एक.
सगळ्यात महत्वाची गोष्ट कोणी असेल, कोणती गोष्ट असेल तर योग्य प्रकारचा माणूस, मनुष्य ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. शेवटी पैसा कुठून येतो हो? माणसापासून येतो. साधने कुठून येतात? माणसापासून येतात. तेव्हा कसा माणूस निर्माण होतो हाच महत्वाचा विषय आहे. चांगल्या कार्यकर्त्यांचं मनुष्यबळ सारखं मिळत राहिलं पाहिजे, तरच ती कामं नीट चालतील.